आगामी महानगरपालिकेच्या महापौरपदी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे महापौर असणार आमदार इद्रिस नायकवडी यांचा विश्वास. तेवीस जुलै रोजी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची उपस्थितीमध्ये विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जोमाने लढणार. सविस्तर वृत्त असे की मिरजेत राष्ट्रवादी पक्षाला अच्छे दिन येताना दिसत असून इन्कमिंग जोरात सुरू. विविध पक्षातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व स्वीकारत पक्षात प्रवेश करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार असून येणाऱ्या काळात महानगरपालिकेसह निवडणूक लढण्याची तयारी पक्षाच्या वतीने केली असल्याचे आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. मिरज शहरातील काँग्रेस, शिवसेना, उबाठा, भाजप पक्षातील कार्यकर्ते पक्षप्रवेश करणार असून जय्यत तयारी केली आहे. विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या प्रवेशानंतर ग्रामीण भाग व शहरी भागातील कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी पक्षात ओढ लागली असून इन्कमिंग जोरात सुरू आहे. पूर्वीच्या पक्षामध्ये सातत्याने डावलल्याने या ठिकाणी न्याय मिळेल या उद्देशाने पक्षप्रवेश करत असल्याचे काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाचे धोरण आणि पक्षामध्ये न्याय मिळण्याचा विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, जमील बागवान, अजिंक्य गायकवाड, शिवसेनेचे चंद्रकांत मैगुरे, विजय शिंदे, जब्बार मुजावर, किरण कांबळे यांच्यासह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.